महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या ओबीसी विभागातर्फे छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हास्तरीय ओबीसी मेळावा आयोजित करण्यात येणार आहे आज गांधी भवन येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली आहे यावेळी ओबीसी विभागाचे प्रमुख भानुदास माळी आणि खासदार डॉक्टर कल्याण काळे हे उपस्थित होते आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस का ओबीसी विभाग यांच्या वतीने येत्या जून मध्ये एक महारॅली आयोजित करण्यात आलेली आहे या रॅलीसाठी हर्षवर्धन यांच्या वतीनं हा कार्यक्रम ओबीसी जी गेहलोत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलजी जैन साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून आमचे प्रांताध्यक्ष अध्यक्ष आणि सीएलपी पी राहुल गांधी आणि प्रियंका गांधीजी यांची भेट घेण्याकरता दिल्लीला पाचारण झालेले आहेत जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा महामेळावा महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा ओबीसी न भविष्य मेळावा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे येत्या जून मध्ये होणार आहे त्याची पूर्वतयारी म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या बैठका चालू आहेत आणि मला खात्री आहे की हा मेळावा अतिशय फार मोठा होईल त्याच्या पाठीमागचे एक कारण आहे की तुम्ही लोकशाही मध्ये आज जनगणना घोषित केलेली आहे ती कशी करणार त्याची पूर्वतयारी काय आहे त्याचं काही इम्प्लिमेंटेशन कसं करणार आहे कोणती तयारी नाही असं असताना तुम्ही घोषणा केलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी या साठी आणि राहुल गांधींचा सत्कार करण्यासाठी आम्ही हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे जनतेला आम्ही आवाहन करणार की आम्ही जर लढा या जन लोकशाहीच्या मार्गाने जर आम्ही काही लढा उभारला जाती जनगणना करण्याकरता जर आम्ही काही लढा बोलला तर त्यांच्याने आमच्या मध्ये आमच्या पाठीशी उभं राहावं आणि हा मेळावा यशस्वी करावा